खरं तर आजचा हा व्हिडिओ खूप जुना आहे, म्हणजे एक वर्षाचा आहे. तर एक वर्ष का लागलं बरं? तर काय झालं त्यावेळेस खरं म्हणजे ॲडजस्ट करता नाही आला आणि मला अपलोडसुद्धा करता आला नाही हा व्हिडिओ काही कारणांनी. तर म्हटलं चला आता खंडेराव महाराजांची षडयात्रा उत्सव आता सुरू होणार आहे आणि घटस्थापना, तर आपण का नाही याच्याबद्दल थोडीफार माहिती देऊया. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. तर बघा, आमचे हे टिल्लू पिल्लू म्हणजे माझ्या भाचीचे दोन मुलं आहेत, जुडे आहेत, एक मुलगा आणि एक मुलगी. तर आता आम्ही जेजुरीला निघालेलो आहोत आणि खरंच हा योग म्हणजे जसं लग्न झालं ना तसं जायला जमलं नव्हतं, पण हा योग आला आणि मागच्या वर्षी जानेवारी महिना लागण्याच्या 2-1 दिवस आधी आम्ही गेलो. तर डिसेंबर महिन्यातला दिवस आहेत खरं हे. आणि त्या पिरियडमध्ये आम्ही ठरवलं की चला भाचीकडे आलो तर म्हटलं आपण थोडंफार फिरून येऊ, कारण पुण्याला सहसा येणं होत नाही आणि आता मुलीला हॉस्टेलला सोडायचं होतं. तर म्हटलं त्यानिमित्ताने का असं ना आपण थोडंफार देवदर्शनसुद्धा करून घेऊया. तर आमचा हा प्रवास असा सुरू झालेला आहे. तर काय झालं, बरेच वर्षानंतर इच्छा होती मला तसं तुळजापूरला सुद्धा जायचं आहे, पण खंडेराव महाराजांचं दर्शन तर घ्यायचंच होतं, कारण चंदनपुरीला मालेगावजवळ आहे तर आम्ही तिथे बऱ्याचदा जात असतो. परंतु मेन जे स्थान आहे जेजुरीला मात्र जायची खूप इच्छा होती, कारण आपण बरेचसे व्हिडिओज बघतो किंवा फोटोज बघतो तर आपल्यालाही कधीतरी वाटतं की आपणसुद्धा जावं आणि समक्ष दर्शन घ्यावं. तर सहसा जास्त करून पुण्याला कधी यावं लागलं नाही आणि माझी तिसरी वेळ आहे. तर आलो म्हटलं तर चला आता इथून जेजुरी अगदी जवळ आहे, तर म्हटलं आल्यानंतर दर्शनसुद्धा आपल्याला घेता येईल. तर आजचा दिवस आहे 31 डिसेंबर. तर खरं आम्ही 31 डिसेंबर न निवडता आधी जायला पाहिजे होतं, कारण तिथे गेल्यानंतरच आम्हाला कळालं की आज सुट्टी म्हणजे बरेचसे जण 31 डिसेंबर निमित्ताने फिरायला पण जातात आणि कोणी पार्टी करतात तर कोणी गावोगावी जातात. तर प्रत्येकजण आपापल्या पर्यायाने फिरण्याचं काम करत असतात. तर आम्ही निघालो आणि आम्हाला आयडियासुद्धा नव्हती. तर आम्ही अशी एक गाडी केलेली होती जाण्यासाठी. तर आमची पूर्ण फॅमिली आणि भाची, तिचे मिस्टर आणि आमच्या ज्या नणंदबाई आहे, तर आम्ही असं सगळेजण निघालो. तर खरंच गप्पासुद्धा चालू होत्या रस्त्यामध्ये आमच्या. आणि आम्ही गाडी इथे बदललेली आहे, तर आमची कार आम्ही इथे लावली आणि दुसरी कार केलेली होती आम्ही, कारण एवढं लांब जायचं आहे आणि ड्रायव्हर तर पाहिजे ना.
तर म्हणून आम्ही गाडी केली आणि असं त्या ठिकाणी पोहोचलो. खंडेराव महाराज हे आपले कुलदैवत आहे. ज्याप्रमाणे आपण कुलदेवीला जातो, आईची सेवा करतो, त्याचप्रमाणे कुलदेवतेची सुद्धा सेवा होणं खूप महत्त्वाचं आहे. आणि असंच आम्ही या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. तर खंडेराव महाराज यांना हळद जास्त प्रिय आहे. तर ज्यावेळेस आपण जेजुरीला जातो आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर मंदिरात दर्शन घेतो, तर तुम्ही आजूबाजूचा परिसर जर बघाल तर सर्वीकडे तुम्हाला अशी पिवळी हळदच दिसेल. कारण जेजुरीला सोन्याची जेजुरी असं नावसुद्धा देण्यात आलेलं आहे. तर त्याप्रमाणेच ती पूर्ण सोनेरी सोनेरी अशी हळदीने भरलेली दिसते. तर आम्ही इथे उतरलो, तर आता पोहोचलेलो आहोत. आणि जे आमचे लहान लहान बालगोपाल आहेत ना, त्यांना अशा प्रकारे धरलेलं आहे आणि आता आमचा प्रवास सुरू झालेला आहे. तर बघू शकता या ठिकाणी जी लागलेले स्टॉल वगैरे आहेत, तर आम्ही तसं बघत बघतच आमचा प्रवास हा सुरू केलेला होता. तर एवढी गर्दी होती ना, तर आता पुढे जाऊन चिंताच होती की आमचा नंबर लागतो किंवा नाही. तर तुम्हाला ते बघायला मिळेलच, कारण कसं आहे, गर्दी असली म्हणजे आपल्याला वेट करावा लागतो आणि तितका वेळ तर नव्हताच. कारण कसं आहे, आमच्याकडे लहान मुलं होती दोन आणि ते सुद्धा चांगली राहतील किंवा नाही, म्हणजे खेळतील किंवा नाही, आणि रडायला लागली म्हणजे आपल्याला अशा ठिकाणी राहणं म्हणजे जास्त वेळ अशक्य होतं. तर तसंच आमचं पुढे होणार आहे. तर आम्ही तो अंदाज घेतला आणि दर्शनाला निघालो. तर बघा सोन्याची जेजुरी कशी दिसत आहे. तर बघितलं ना, सुट्टीचा दिवस होता आणि किती गर्दी होती, म्हणजे पाय ठेवायला सुद्धा जागा नव्हती, एवढी गर्दी होती. आणि 31 डिसेंबर असल्यामुळे बरेचसे जण भाविक या ठिकाणी दर्शनाला आलेले होते. तर तसं आम्ही आतमध्ये गेलो आणि बाहेरूनच नमस्कार केला आणि खरंच या ठिकाणी स्पर्श झाला आणि दर्शन झालं, एवढंच खूप महत्त्वाचं आहे. तर बघू परत कधीतरी परत पुन्हा येऊ दर्शनासाठी. तर आम्ही सकाळपासून लवकर निघालेलो होतो, तर थोडी भूकसुद्धा लागलेली होती. तर म्हटलं काहीतरी खायचं आहे, तर म्हटलं चला आपण असंच एखाद्या हॉटेलला जाऊया आणि थोडंफार नाश्ता काहीतरी करून घेऊया.
तर असंच या ठिकाणी आलेलो आहोत. तर बघा, आणि परत आम्हाला इथून दुसरीकडे जायचं आहे, कारण कसं आहे, आता पूर्ण दिवसामध्ये आपल्याला ॲडजस्टमेंट असते आपली. ज्यावेळेस आपण एखाद्या ठिकाणी आलो तर आपल्याला असं वाटतं ना की इथं एक दर्शन झाल्यानंतर आपण पुढचं दर्शन घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर आमच्यासोबत जे दोन लहान बालक आहेत ना, ते नित्य आणि अंश. तर बघा, आम्हाला या दोघांना मनोरंजन करत प्रवास करायचा होता, कारण लहान मुलं आपल्याला माहिती आहे की रडतात आणि रडल्यानंतर असह्य होतं आणि आपल्याला देवदर्शनसुद्धा ते नीट करू देत नाही. परंतु यांनी काही एवढा त्रास दिला नाही, फक्त प्यायचं असेल का तेवढ्यापुरतं ते रडायचे आणि बस एकदम शांत राहायचे. तर खरंच आजचा आमचा हा प्रवास खूप सुंदर झालेला आहे. आता पुढचं दर्शन घ्यायचं आहे ते म्हणजे बाप्पांचं दर्शन. तर आपण प्रत्येक मंदिरांमध्ये ज्यावेळेस जातो ना, तर एंट्रीला अशीच खूप सुंदर सुंदर वस्तूंनी दुकानं अशी भरलेली असतात. तर आपल्याला अशा ठिकाणी प्रत्येक ठिकाणी वेगळं काहीतरी बघायला मिळत असतं. बाप्पांचं दर्शन घ्यायचं आहे तर दुर्वा तर अत्यंत महत्त्वाचे आहे. सर्वात आधी पूजनीय असे आपले हे बाप्पा यांना अत्यंत महत्त्व आहे आणि अष्टविनायकापैकी एक असलेले आपले हे मोरगावचे मयुरेश्वर हे मोठे मंदिर. आपण गाण्यांमध्ये सुद्धा ऐकतो, किती सुंदर गाणं असतं अष्टविनायकाचं, तर त्यामध्ये सुद्धा बाप्पांचं नाव घेतलं जातं. तर तुम्ही मंदिर बघितलं असेल, किती सुंदर आहे ना. आजूबाजूचा परिसरसुद्धा अगदी मनाला मोहणारा आहे, वातावरण अगदी प्रसन्न करणारं आहे. गर्दी जरी असली तरीसुद्धा आपण अशा ठिकाणी आल्यानंतर आजूबाजूचा जो परिसर आहे ना, तो बघूनच आपलं मन अगदी तृप्त होऊन जात असतं. आणि खरंच आपण देवदर्शन घेतलंच पाहिजे, कारण आपल्या ज्या रोजच्या ज्या रुटीन आहे ना, यामध्ये आपल्याला असह्य असा त्रास होत असतो, म्हणजे आपण शारीरिक मानसिक थकलेलो असतो. आणि अशा वेळेमध्ये आपण जर बाप्पांच्या दर्शनाला आलो किंवा इतर कुठल्याही देवदर्शनाला आलो तर आपण सारं काही विसरून त्याच्यामध्ये तल्लीन होऊन जातो आणि आपल्याला आठवतही नाही, आपल्या घरचं काही आठवत नाही आणि अशाच याच्यामध्ये आपण वातावरणामध्ये अगदी रमून जात असतो. आणि खरंच खूप सुंदर आहे ना वातावरण. आणि खरंच मला हे मंदिर खूप आवडलेलं आहे. बघू शकता किती मोठं आहे ना, आजूबाजूचा परिसरसुद्धा अगदी सुंदर आहे.
एंट्रीलाच आपण ज्यावेळेस दर्शन घेऊन बाहेर निघतो ना, तर त्यावेळेस बघू शकता अशा प्रकारे मोठं कासव या ठिकाणी आणि नंदीसुद्धा आहे. तर या ठिकाणी सुद्धा दर्शन वगैरे घेतलं आणि आता पुढचा प्रवास आम्हाला करायचा आहे. तर आम्ही जसं रस्त्याला लागलो तर आम्हाला अशी दुकानं लागली. तर या ठिकाणी खेळणी घ्यायची होती नित्य आणि अंश यांना खेळण्यासाठी. लहान मुलांना किती का खेळणी असते ना आपल्या घरामध्ये, परंतु त्यांना वेगळं काहीतरी पाहिजे असतं आणि असेच प्रकारे आपण बऱ्याचशा खेळण्या ह्या घेत असतो. तर टेडी बिअर्स, बाहुली असं आम्ही बरंचसं काही या ठिकाणी खरेदी केलेलं आहे. तर बघू शकता त्यांनासुद्धा खूप आनंद मिळत होता या गोष्टींमुळे. त्याच्यानंतर आता पुढे प्रवास करता करता आम्हाला विठ्ठलाची मोठी भव्य अशी मूर्ती बघायला मिळाली आणि खरं पाषाणाची मूर्ती आहे, अगदी सुंदर अशी ही मूर्ती आहे. तर असं उंच याच्यावर यांनी साकारलेली आहे आणि दर्शन घेऊन म्हणजे असं वाटतं ना की आपण जसं पंढरपूरलाच आलेलो आहोत. अगदी खूप मोठी अशी मूर्ती आहे. खरंच आजचा दिवस हा खूप चांगल्या प्रकारे गेलेला आहे. म्हणजे सकाळी सकाळी देवदर्शनसुद्धा झालेलं आहे आणि वर्षाचा शेवटचा दिवस इंग्रजी महिन्यामधला 31 डिसेंबर आणि आठवणीतला दिवस राहणार आहे. खरं या दिवसामध्ये आम्ही काय काय केलेलं आहे तर ही आठवणच असते खरं. आणि म्हटलं चला आपण त्यानिमित्ताने का असेना व्हिडिओ बनवूया, कारण आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असणार आहे. 31 डिसेंबर ही आठवण म्हणूनच राहणार आहे. अशा प्रकारे आमचा आजचा प्रवास झाला आणि भाचीला त्यांच्या घरी सोडलं. त्याच्यानंतर मी माझ्या बहिणीकडे आलेली आहे आणि आता बहिणीकडे आम्ही काय स्वयंपाक केलेला आहे बरं चला बघूया. जेवण वगैरे झालं आणि विचार केला की चला म्हणे थोडंफार फिरून येऊ आपण. तर म्हटलं चल ठीक आहे जाऊया. तर आम्ही असं निघालो. तर निघताना आम्ही असं 2-1 किलोमीटर गेलो आणि आज तुम्ही बघू शकता किती रश आहे ना. तर बघा आज काय हे 31 डिसेंबर आहे म्हणून खरं एवढं म्हणजे रात्रीसुद्धा, पण खरं तर पुण्यामध्ये रात्रीसुद्धा असंच वातावरण असतं नेहमी, परंतु आजचा दिवस काही खास आहे आणि खरंच पुढे जाऊन तुम्ही बघालच काय खास आहे. आणि माझा तर खूपच आठवणीचा असणार आहे बरं का. आणि या ठिकाणी आल्यानंतर आपली जी मुलं आहेत ना, तर ती बघा कशी करतात की आईस्क्रीममध्ये कोणतं फ्लेवर घ्यावं. तर आमचा अंशू पण तसाच आहे. आईस्क्रीम घेतली आणि आता आम्ही निघालो आणि निघाल्यानंतर थोड्या अंतरावरच गेलो रिटर्न. तर जेव्हा आम्ही आलो तर तेव्हा एवढी गर्दी नव्हती, परंतु आता तुम्ही बघू शकता तर एवढी गर्दी झालेली होती ना, तर खरं हे सीन बघण्यासारखाच होता आणि खूप आम्हालासुद्धा खूप भारी वाटलं. आणि माझी बहीणसुद्धा म्हणाली की मी सुद्धा अशी 31 डिसेंबरला येत नाही आणि मलासुद्धा पहिल्यांदाच बघायला मिळालं.
ती तर पुण्यामध्ये आणि तिच्या अगदी घराच्या काही अंतरावरच असं झालेलं आहे. पण तिलासुद्धा माहिती नव्हतं की असं वातावरण असतं. आणि खरंच ना, हा आठवणीचा दिवस असेलच ना. माझा तर खरंच खूपच असणार आहे, कारण मला आज दिवसभरामध्ये काय काय अनुभवलेलं आहे. सकाळी देवदर्शन झालं आणि त्याच्यानंतर रात्रीचा असा हा सीन खूपच छान गेलेला आहे. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटलेला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ थोडा जर युजफुल वाटला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा. आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, खंडेराव महाराज की जय.